मी रजनी देशमुख एक कविता सादर करते. माझ्या कवितेचं नाव शब्द. स्वरूपानंदांच्या भूपाळीवरून याची घेतलेले मी. शब्द शब्द हे विखुरले ग येऊन मम अंगणी, शब्द कळ्यांची गुंफुनी माला अर्पिली श्री चरणी. शब्द प्रभूंच्या मनी कैसे हे पडले हो साकडे, अक्षर मोती ब्रह्म होऊनी नाचत येती पुढे. सरस्वती ही देई शक्ती वाचे वदन्यास, शब्दांचा हा खेळ मांडुनी खेळवी जगतास. शब्द कळ्यांचा हार गुंफिला देवा जगजेठी, प्रेम भक्तीची फुले अर्पिली कृष्णा तुझसाठी. शब्दांची ही स्तुती सुमने ग घेऊन कर कमळी, मनोभावे प्रातःकाळी गाते भूपाळी. शब्द ब्रह्म हे प्रगटती कैसे ग्रंथ संपदेंतरी, शब्दाविण त्या अर्थ नुलगडे हृदया गाभारी. असो भागवत भगवद्गीता रामायण ग्रंथ, शब्द चवदती मनुजा तुझला त्यातील भावार्थ. प्रेम शब्द हा अमर जाहला सांप्रतया हो जगी, भक्ती नामक शब्द करीतसे देवाशी सलगी. शब्द जोडिती नाती गोती, शब्द तोडी प्रीती. जपून बोलतो शब्द मनुजा रामबाण असती. या शब्दांची किमया न्यारी किती वर्णावी परी. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी वधू देही वैखरी.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी वधू देही वैखरी. धन्यवाद. आमच्या भगवद्गीतेच्या गुरु सौ संध्याताई कुलकर्णी यांनी एक संस्था स्थापन केली गीतेच्या प्रचारासाठी, तर त्याच्यावर मी एक कविता केलेली आहे. ऐसे भगवंताचे देणे झाली संस्था ही स्थापन. ऐसे भगवंताचे देणे झाली संस्था ही स्थापन. मेळा जमविला सख्यांचा देऊन भगवद्गीता ज्ञान. ऐसे भगवंताचे देणे झाली संस्था ही स्थापन. कार्य उल्हासाने करी सवे घेऊन नर नारी. कार्य उल्हासाने करी सवे घेऊन नर नारी. मोट बांधूनी कार्याची गीता नेई घरोघरी. मोट बांधूनी कार्याची गीता नेई घरोघरी. मिळे भगवंताची साथ प्रेमे सांभाळिली धुरा. ऐसे भगवंताचे देणे झाली संस्था ही स्थापन. पाठ अखंडित चाले नाही खंड त्यासी ठाव. पाठ अखंडित चाले नाही खंड त्यासी ठाव. मना मनात पेरला ऐसा दृढ भक्ती भाव. मना मनात पेरला ऐसा दृढ भक्ती भाव. ऐसे अनोखे सौजन्य आले भरास भरास. ऐसे भगवंताचे देणे झाली संस्था ही स्थापन. गीता प्रसाराचा विडा आनंदे उचलिला. गीता प्रसाराचा विडा आनंदे उचलिला. संगे सख यांची साथ आले उधाण भक्तीला. संगे सख यांची साथ आले उधाण भक्तीला. ऐसा झुळू झुळू वाहे ज्ञान भक्तीचा हा झरा, ऐसे भगवंताचे देणे, झाली संस्था ही स्थापन. भक्ती भगवद्गीता सारे गाऊ, सुखी समाधानी राहू. भगवद्गीता सारे गाऊ, सुखी समाधानी राहू. भक्ती करुणी भगवंताची, मनी आनंदित हो. भक्ती करुणी भगवंताची, मनी आनंदित हो. ऐसा गीता प्रसाराचा ध्यास घेतला घेतला, ऐसे भगवंताचे देणे, झाली संस्था ही स्थापन. ऐसे भगवंताचे देणे, झाली संस्था ही स्थापन.